हाय, हॅलो, नमस्कार. माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. आणि इकडे मी स्वयंपाक करायला लागलो आहे. आणि आज आहे गुरुवार आणि गुरुवारचा आता वाजले साडे अकरा, बारा तीन वाजलेलं आहे. आणि पोरांचा डबा, बाकीचं सगळं काम आवरलेलं आहे. आणि इकडे दुपारच्या जेवणाची तयारी चाललेलं आहे. आणि हे मोहरीची भाजी केलेलं आहे दुपारच्या जेवणाला. आणि इकडे डाळीची आमटी करायचं आहे. आणि इकडे डाळ मी शिजवून घेतलेलं नाही, मी डायरेक्ट फोडणी द्यायला लागलो आहे. कांदा, टोमॅटो, जिरं, मोहरी सगळं टाकून. आणि आता सगळं काम आवरलेलं आहे. आणि आता हे स्वयंपाक झाल्यानं सगळे जेवायचं आहे. आता वाजला एक वाज बारा एक वाजलेला आहे आता. आणि बाकीचं भाकरी आणि चपाती, पोरांचा डबा, धुणं भांडी सगळं काम आवरलेलं आहे. आणि इकडं आमटी झाल्यावर आम्ही सगळे जेवायला बसतो. चला, इकडं भाजी पण तयार झालेलं आहे. चला या तुम्ही पण जेवायला. आणि इकडं जेवण ते सगळ्यांचं आवरलेलं आहे. आणि आवरून आणि मी इकडे एक पिशवी शिवलेला आहे बघा, पिशवी नाही बॅग आहे. आणि हे बॅग कसं वाटलं प्लीज कमेंटमध्ये सांगा. चेन तेवढा लावायचं होतं, मी चेन नाही म्हणून लावलेलं नाही, बघितलं मी कसं होतं ते शिवून. आणि आता हे संध्याकाळचं सात वाजलेलं आहे आणि तसं संध्याकाळचा स्वयंपाक पण चाललेला आहे. हे बघा, आज भरलं वांगं केलेलं आहे आणि इकडं डाळीची आमटी केलेलं आहे. आणि इकडं ते आज मस्त एक रेसिपी आहे आणि पूर्ण व्हिडिओ बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. आणि इकडं ताई भाकरी करायला लागल्यात. आणि गावाकडनं बाबा आलेले आहेत, दुपारी आलेले आहेत त्यांनी. आणि इकडे मी गो कोबी बारीक चिरून घेतलेला आहे. आणि आज मी कोबी मंचुरी करणार आहे. आणि इकडं पोहे घेतलेलं आहे आणि ते पोहे आता मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि एक अर्धा वाटी घेतलेला आहे मी पोहे बारीक करून घेतलेला आहे आणि त्यामध्ये टाकलेला आहे. आणि दोन बारका बारका तीन गड्डा कोबी होतं आणि ते चिरून घेतलेलं आहे. आणि ग पोहे ते मिक्स करून घ्यायचं आहे आपण बारीक केलेलं. त्यानंतर मी इकडं मैदा घेतलेला आहे. असं छान कुरकुरीत होते मंचुरी, कोबी मंचुरी. आणि इकडे मी त्याला तीन वाटी हे टाकलेलं आहे मैदा. मैदा जास्त पण टाकायचा नाही आणि लई कमी पण टाकायचा नाही. बरं, चवीनुसार मीठ आणि लाल तिखट नाहीतर आपलं वाळलं मिरची पण टाकलं तर चालतंय. आणि इकडं आपलं चटणी टाकलेलं आहे आणि आलं लसूण पेस्ट. आणि हे झटपट बना झालेलं आहे कोबी मंचुरी. झटपट कोबी मंचुरी बनवलेलं आहे मी आज. चला सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊया. आणि प प लगेच पाणी घालायचं नाही, ते सगळं मिक्स करून जरा पाणी लागलं तर घालायचं, नाही तर नाही. मी इकडं पाणी थोडं टाकलेलं आहे. पाणी टाकून व्यवस्थित सगळं मिक्स करून इकडं पाच दहा मिनटं ठेवून आणि इकडं चुलीवर तेल गरम झालेलं आहे आणि आता मी तळायला घेतलेलं आहे कोबी मंचुरी. आणि इकडं तेलामध्ये सोडतो. आणि जास्त जाळ लावायचं म्हणजे गॅ गॅसवर असेल तर गॅस लय मोठं ठेवायचं, बारीक गॅसवर तळून घ्यायचं आहे. आणि गॅस मोठं ठेवलं का नाही ते करपते कोबी, त्यामुळं मी पण इकडं चुलीवर एकच जाळ लावलेलं नाही आणि तो जरासं हे केलेलं आहे. आणि इकडे छान तळलेलं आहे आणि अजून एवढं हाय तळायचं. आणि इकडे मी सगळ्यांना तळून द्यायला लागलो आणि पोरं इकडे जेवायला पण बसणार आहेत. आणि प्लीज व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.